सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलला त्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, वेतनात होणार मोठी वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. एका मीडिया रिपोर्टनुसार वित्त सचिव मनोज गोविंद यांनी याबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली की 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. ही माहिती सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची ठरणार आहे. रिपोर्टनुसार केंद्रीय कॅबिनेट प्रस्तावावर मंजुरी दिली आहे. केंद्र सरकार लवकरच आठवा वेतन आयोग लागू करणार आहे. केंद्र सरकार सर्व केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोगाचे गठन करणार आहे. हा वेतन आयोग लागू झाल्याने कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ही चांगलाच वाढणार आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यास तब्बल 50 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. वेतन आयोग हा दर 10 वर्षांनी तयार केला जातो. सातवा वेतन हा काँग्रेसच्या सरकारच्या काळात लागू करण्यात आला होता. आता नवीन आठवा वेतन आयोग हा 26 एप्रिल 2026 पासून लागू होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. एका मीडिया रिपोर्टनुसार कर्मचाऱ्यांचे बेसिक सॅलरी हे 18,000 रुपयाहून 51,480 रुपये होऊ शकतो. या वाढीचा परिणाम हा महागाई भत्त्यावर दिसून येणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती ही बळकट होणार आहे. धन्यवाद.